करण्याचे Adv.Pawar साहेब यांना विनंती करतो की त्यांनी करावं.
नमस्कार, मी Adv.Pratap Pawar. आज जी पुणे महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे आणि आपल्यासमोर जे उमेदवार उभे आहेत, परंतु आपली सभा ज्या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्याच्या जवळ जर तुम्ही पाहिलं तर एका बाजूला गणपतीचं मंदिर आहे आणि दुसऱ्या बाजूला सूर्यमुखी हनुमानाचं मंदिर आहे. म्हणजे एका बाजूला संकटमोचक हनुमान आहेत आणि दुसऱ्या बाजूला तुमच्या आमच्या आयुष्यातलं दुःखाचं निवारण करणारा गणपती आहे. मग येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमच्यावरती जी संकट येणार आहेत त्या संकटाचं हरण करण्यासाठी तुम्हाला या उमेदवारांना निवडून द्यावं लागणार आहे आणि हीच खरी तुमची जबाबदारी आहे. जी एका उमेदवारामध्ये कौशल्य असायला हवी किंवा जी एका उमेदवारामध्ये गुण असायला हवी ती सगळी गुण कौशल्य येथील उमेदवारांमध्ये आहेत आणि म्हणून त्यांना मतांच्या माध्यमातून एक पाठिंबा देऊन तुम्ही त्यांना त्यांचं कार्य येणाऱ्या भविष्यामध्ये पार पाडण्यासाठी ती एक मतांच्या माध्यमातून जबाबदारी तुम्हाला त्यांच्या खांद्यावरती टाकावी लागेल. आजपर्यंत अनेक जण तुमच्यापर्यंत आले असतील, त्यांनी त्यांच्या भूमिका तुमच्यापर्यंत मांडल्या असतील, वेगवेगळी प्रलोभनं तुम्हाला दिलेली असतील, परंतु कुठल्या प्रलोभनांना बळी पडायचं आणि कुठला विचार घेऊन, कुठला निर्णय घेऊन कुठल्या व्यक्तीच्या पाठीमागे उभं राहायचं हे तुम्ही ठरवायचंय. सांगणारे हे सांगत असतात, परंतु योग्य कोण आणि अयोग्य कोण हे कुणी तिसऱ्यांना आपल्याला सांगायची गरज नाही, कारण जन्माला येत असताना निसर्गानं किंवा ईश्वरानं तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मेंदू दिलेला आहे आणि जर मेंदू दिला याची खात्री जर सगळ्यांना असेल तर निश्चितपणे योग्य निर्णय घेण्याची जबाबदारी तुमच्या माझ्यावरती आणि सगळ्यांवरती आहे. नाहीतर माझे आजोबा मला नेहमी सांगायचे, एकदा होतं काय की एक जणाचं नवीन लग्न झालेलं असतं आणि सासूबाईला वाटतं की जावयाला आपल्या घरी जेवायला बोलवलं पाहिजे. सासूबाई जावयाला जेवायला बोलवतात, पण जावाई असतो रातआंधळा. तो त्याच्या 2-3 सहकाऱ्यांना सोबत घेतो आणि सासरवाडीला जातो आणि जेवायची पंगत बसल्यानंतर तो ज्या बाजूनी बसतो त्या बाजूनी म्हशीचं रेडकू बांधलेलं असतं. सासूबाई येतात, त्याच्या ताटामध्ये भाकर वाढतात, भाकर वाढल्यानंतर ती रेडकू येतात आणि त्याच्या ताटातली भाकर खातं, कारण ती जवळच बांधलेलं असतं. त्याच्यानंतर पुन्हा सासूबाई मागं वळून बघतात, त्यांना वाटतं अरे जावयाच्या ताटामध्ये भाकरच नाहीये, झालंय काय? सासूबाईला वाटतं जावाई जरा जास्तच भुकेलेला दिसतोय. सासूबाई पुन्हा येतात, पुन्हा भाकर वाढतात, पुन्हा ते रेडकू जावायच्या ताटातलं भाकर खातं, कारण जावाई हा रातंधळा असतो. आणि मग त्यानंतर जावायच्या शेजारी बसलेला माणूस म्हणतो, अहो पाहुणं तेवढं जरा ती रेडकाला एखादा तडाखा ठेवून द्या की जरा. जावाई तसा म्हणतो, आता येऊ देस त्याला जरा तडाखाच ठेवून देतो. त्याच्या पायामध्ये घुंगरू बांधलेलं असतं आणि सासूबाईच्या पायात सुद्धा पैंजणच असतं. आता हा गडी राहतांधळा. सासूबाई पुन्हा भाकर वाढण्यासाठी जशा जशा जवळ येऊ लागल्या तसं पैंजण वाजू लागलं आणि रेडकाच्याही पायामध्ये घुंगरू होतच. आता जावायला वाटलं की रेडकूच आपल्या जवळ आले, पण जवळ आल्या त्या भाकर वाढण्यासाठी सासूबाई, आणि सासूबाई जशा जशा जवळ आल्या आणि भाकर वाढण्यासाठी खाली वाकणार तसा जावाईने तडाखा ठेवून दिला.
तशा सासूबाई खाली पडल्या. सांगायचा मुद्दा हा आहे बांधवांनो की आजपर्यंत तुम्हाला फक्त आश्वासनं दिली गेली, तुम्ही सासूबाईसारखं प्रेम करत आलात, परंतु तुमच्या हातामध्ये दुसरं आतापर्यंत काहीच दिलं गेलेलं नाहीये आणि म्हणून तुम्हाला तडाख्याशिवाय दुसरं काही मिळालेलं नाहीये. आणि म्हणून आता तुमच्या समोर जी उमेदवार उभे आहेत ही योग्य आणि जी गुणकौशल्य असायला हवी ती त्यांच्यामध्ये आहेत, म्हणून त्यांच्या पाठीमागं उभं राहायचं काम तुमचं आहे. नाहीतर तुम्ही आतापर्यंत जे चालत आलं त्याच गोष्टींच्या जर पाठीमागे उभे राहिला तर तडाख्याशिवाय तुम्हाला दुसरं काही मिळणार नाही. आणि म्हणून तुम्ही ठरवायचंय की तुम्हाला निर्णय काय घ्यायचा आहे. पुन्हा पुन्हा कोण सांगायला येत नाही. एकदा माणसाचा जन्म झाल्यानंतर त्याचा शेवट हा मृत्यू झाल्यानंतरच होतो, परंतु मधलं जे काय आयुष्य मिळतं ते सन्मानानं आणि स्वाभिमानानं जगायचं असतं. आणि ते सन्मानाचं आणि स्वाभिमानाचं जे आयुष्य असतं त्याच्यामध्ये मताचा अधिकार सुद्धा स्वाभिमानाने व्यक्त करायचा असतो, तो मांडायचा असतो. आणि ते स्वाभिमानाचं मत कसं मांडायचं असतं तर कुणाच्याही 10 रुपये न घेता खऱ्या अर्थानं माझ्या बुद्धीला काय योग्य वाटतं आणि माझ्या परिसराला विकासाची दिशा कोण देऊ शकतो. कारण तुम्ही ज्या व्यक्तींना उद्याचे नगरसेवक ठरवणार आहात ते उद्याच्या विकासाची दिशा ठरवणार आहात. मग विकासाची दिशा ठरवणाऱ्या व्यक्तीच्या पाठीमागे उभं राहायचंय की विकासाची दशा लावणाऱ्या व्यक्तींच्या पाठीमागे तुम्हाला जायचंय हे तुम्ही ठरवायचंय. आणि म्हणून तेवढी सुज्ञता, तेवढा समजदारपणा निश्चितपणे तुमच्यामध्ये आहे हे मीही जाणतो. कारण तुम्ही इथे एवढ्या संख्येने जमलेला आहात म्हणजे तुम्ही काय दूध खुळे नाही आहात, तुमच्यामध्ये तेवढा समजदारपणा नक्कीच आहे. त्या समजदारपणाला कदाचित थोडाफार बुरशी लागली असेल, परंतु निश्चितपणे जेवढ्या आतुरतेने तुम्ही ऐकत असाल, म्हणून येणाऱ्या 15 जानेवारीला तुम्ही योग्य अशी भूमिका घेऊन.